ए मित्रांनो, आता आपल्या बीड बीडमध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो, आपल्या आईसाहेब वाघमारे फॅमिलीचा मसाला उपलब्ध आहे. बीडमध्ये ओनरशिप कोणी घेतली? आ, रोज बोलून बोलून कटाळा आला बघा. तुम्हाला सांगतो, हे घेतलं तुम्हाला सांगतो श्रीकांत अं, प्रभू निर्मले यांनी घेतलेली ओनरशिप. आता आपला मसाला तिथं भेटणार आहे. पाव किलो, अर्धा किलो, एक किलोचे पॅकिंग उपलब्ध. त्यांचा मोबाईल नंबर लगेच देतो. शंभू महादेवाचं मंदिर आहे ना, अहो तिथंच तर आहे ती राहायला जायचंय म्हणा. सोमदादा शिडो बघितला, तुमच्याकडे मसाला आलाय म्हणे. अहो घ्या आमच्या दरामध्ये फ्रेश माल आहे. त्यांचा मोबाईल नंबर आठ एक्क्याऐंशी सत्तर शहाऐंशी एकोणतीस या नंबरला कॉल करायचं आणि घ्यायचं. पाव किलो, अर्धा किलो, एक किलोचे पॅकिंग उपलब्ध. बीड बीड आ रोजचं रोज असं दाखवायला लागतंय. आणि आज तुम्हाला सांगतो, इकडं पोस्टाचं खाली काढून ठेवलं, दाखव. पुढे जायचं लगेच. इकडं पोस्टाचं इकडं काढून ठेवलेलं आहे. आणि हा चालला इथंच आपलं अं, निलंग्याला चाललाय. आणि इकडं हे चाललाय, तुम्हाला सांगतो आपलं हे पण आई माता पुणे, पुण्याला चाललाय, मंदिरापाशी चालला. तर आता एवढंच माझे, तर बाकीचं आहे ती उद्या पोस्टाला टाकायचं. तर चला, अं, जर ज्यांना ऑनरशिप पाहिजे त्यांनी माझ्या नंबरला कॉल करा, नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास या नंबरला. कसं आहे तुम्ही म्हण तसं.